कल्याण आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप जोती नमोस्तु ते आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या या दीप अमावस्येला दिव्यांची आरास करून दिव्यांची पूजा करायची असते दररोज आपल्या देवाजवळ जे दिवे तेवत असतात जे दिवे आपल्याला प्रकाश देतात त्या दिव्यांच्या पूजनाचा सुद्धा एक दिवस असतो आणि तो म्हणजेच दीपामावस्या तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी हे प्रत्यक्षात मी तुम्हाला दाखवणार आहे त्याबरोबरच ही पूजा करताना कोणत्या गोष्टी असाव्यात पूजा झाल्यानंतर या कणकेच्या दिव्यांचं काय करायचं त्याबरोबरच या दिवशी लहान मुलांना का ओवाळलं जातं अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा त्या आधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तर दिव्यांच्या पूजेसाठी आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया तर इथे हळदी कुंकू घेतलेला आहे अक्षता एक सुपारी घेतलेली आहे गणपतीचं प्रतीक म्हणून वस्त्रमाळ घेतली आहे अगरबत्ती फुलवाती घेतलेल्या आहेत त्याबरोबरच साध्या तेलवाती पण घेतलेल्या आहेत माचीस काही फुलं आणि दुर्वा आणि आघाडा पण लागणार आहे आपल्याला त्याचबरोबर स्वच्छ पाणी पंचामृत किंवा दूध आणि त्यानंतर या ठिकाणी मी माझ्याकडे असलेले सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून स्वच्छ केलेले आहेत त्यामध्ये साध्या तेलवाती घालून घेतलेले आहेत नैवेद्यासाठी इथे मी ज्वारीच्या लाया आणि चिरमुरे घेतलेले आहेत त्यानंतर इथे मी हे कणकेचे दिवे घेतलेले आहेत कणिक आणि गुळ घालून हे दिवे केले जातात आणि याच दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळलं जातं याचा नैवेद्यही दिव्यांना दाखवला जातो त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्वाचे आहेत आणि इथे तामण आणि पळी अभिषेक करण्यासाठी यंदा रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही दीप अमावस्या आलेली आहे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशीही अमावस्या येते तर याच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होते तर या दीप अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरातले जे काही छोटे मोठे तांब्या पितळेचे चांदीचे दिवे समया निरांजन लामन दिवे हे सर्व प्रकारचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात आणि याची पूजा केली जाते तरी तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून तुम्ही नित्यनेमाने रोजची देवपूजा करा आणि त्यानंतर तुम्ही ही दिव्यांची पूजा करू शकता ही पूजा देवघरात पण करू शकता आणि वेगळी पूजा मांडणार असाल तर तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक चौरंग मांडून त्यावरती लाल वस्त्र टाका त्यावर आपल्याला थोडे-थोडे थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण जे काही दिवे स्वच्छ केलेले आहेत ते त्यावरती ठेवायचे आहेत जसं आपण रोज देवाची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे जसं देवांना सजवतो अगदी तसंच दिव्यांना सजवायचं आहे आणि अशा पद्धतीचे कणकेचे गोड दिवे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत कणकेमध्ये गूळ घालून आपण हे दिवे बनवलेले आहेत आणि याच दिव्यांनी आपण या दिवशी दिव्यांना ओवाळायचं असतं याचा नैवेद्य दाखवायचा असतो त्यामुळे या दिव्यांचंसुद्धा खूप महत्त्व आहे या दिव्यांमध्ये मी तुपामध्ये भिजवून फुलवाती ठेवलेले आहेत शक्यतो या दिव्यांमध्ये फुलवातीच वापरतात तर आपण दिव्यांची अशी मांडणी करून घेतलेली आहे आता आपण पूजेला सुरुवात करूया कोणतीही पूजा करताना आपण सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करतो तरी ते गणपतीचं प्रतीक म्हणून मी एक सुपारी घेतलेली आहे आणि त्यावरती स्वच्छ पाण्याचा पंचामृताचा आणि पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे श्री गणेशाय नमहा श्री गणेशाय नमहा त्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून आपण चौरंगावरती ठेवणार आहोत सर्वात आधी श्री गणेशाची पूजा करायची आहे गणपतीला हळदी कुंकू अक्षता फुल वाहायचं आहे गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे त्यानंतर जे दिवे आपल्याला वर्षानुवर्षे प्रकाश देतात देवाजवळ तेवत असतात त्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे तर पूजा करण्याआधी आपण जे दिवे घेतलेले आहेत त्यामध्ये तेलवाती घालून ते आधी प्रज्वलित करून घ्यायचे आहेत दिव्याचं महत्त्व सांगायचं झालं तर कोणतीही पूजा दिव्याशिवाय अपूर्ण मानली जाते आपण बघा रोजची देवपूजा असो किंवा इतर कोणतीही व्रताची मांडणी पूजा असो सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करतो त्या दिव्याची पूजा करतो आणि मग पुढच्या पूजेला सुरुवात करतो थोडक्यात काय आपण प्रत्येक पूजा अग्नीच्या साक्षीने करत असतो त्यामुळे दिव्याचं अनन्यसाधारण असं सा महत्त्व आहे तर या ठिकाणी मी सगळे दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत प्रत्येक दिव्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे अक्षता व्हायची आहेत वस्त्रमाळ अर्पण करायची आहे दिव्यांना फुलं वाहायची आहेत दिव्याची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते आणि लक्ष्मीची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते घरामध्ये सुखशांती लाभते आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आपले आयुष्य प्रकाशाने उजळते अशी मान्यता आहे कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे खूप विशेष महत्त्व आहे तर मी दिव्यांची पूजा करून घेतलेली आहे फुलं वाहिलेली आहेत फुलांबरोबरच या दिवशी आपल्याला प्रत्येक दिव्याला दुर्वा आणि आघाडा व्हायचा आहे या दिवशी दुर्वा आणि आघाड्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही प्रत्येक दिव्याला त्या वस्तू नक्की अर्पण करा या दिवशी शक्य झालं तर आघाडा दुर्वा आणि पिवळी फुले हे दिव्यांना नक्की अर्पण करावे या दिवशी याचं खूप महत्त्व आहे अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर हे सर्व अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे तर या दिवशी कणकेच्या गोड दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो त्याचबरोबर काही ठिकाणी ज्वारीच्या लह्या काही ठिकाणी चिरमुरे अशा पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवला जातो तर इथे पाण्याचा मंडल करून आपण नैवेद्य दाखवायचं आहे तर इथे मी ज्वारीच्या लाह्या आणि चिरमुऱ्याचा नैवेद्य दाखवणार आहे तुम्ही लाह्या गूळ किंवा काहीच नसेल तर दूध साखर पण दाखवू शकता पण या दिवशी गोड कणकेच्या दिव्यांचा त्याबरोबरच ज्वारीच्या लाह्या आणि चिरमुऱ्याचा याचा मान असतो असं म्हणतात त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर याचा नैवेद्य दाखवा आणि प्रत्येक दिव्याला आपण ते थोडं थोडं ठेवायचं आहे आणि आपण जे कणकेचे गोड दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत ना तर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला त्या ताटाभोवतीसुद्धा तीन वेळा पाणी फिरून घ्यायचं आहे म्हणजे त्या दिव्यांचा नैवेद्य या दिव्यांना दाखवायचं आहे माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झालेला आहे त्यामुळे मी दाखवू शकले नाही पण कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य पण तुम्ही दाखवा आणि कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यानंतर मग त्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळायचं असतं तर धूप आणि त्या दिव्यांनी आपण ओवाळून घेऊया सर्व पूजा झाल्यानंतर मग आपण दिव्याला प्रार्थना करायची आहे हात जोडून की हे दीपा तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर अशी हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि शेवटी दिव्यांची कहाणी ऐकायची किंवा वाचायची आहे अशी पूजा करून झाल्यानंतर आपल्या घरातील जे काही मुले मुली असतील त्यांचे औक्षण करून घ्यायचे आहे या दिवशी सर्व मुलांना ओवाळलं जातं त्यांचं औक्षण केलं जातं तर सायंकाळी दिव्यांची आरती करायची आहे त्यानंतर श्लोक म्हणायचा आहे शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते दिव्या दिव्या दीपत्कार काणी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही लहान मुले मुली असतील त्यांना ओवाळायचं आहे लहान मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असं म्हणतात म्हणून त्या दिवशी त्यांना ओवाळलं जातं मुलांनाही दिव्यांनी ओवाळून त्यांनाही दिव्याचे तेज लाभू दे अशी प्रार्थना केली जाते अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर शेवटी आपल्याला या दिव्यांकडे कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे तर ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे पण आपण जे कणकेचे गोड दिवे बनवलेले आहेत तर ते काय करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडेल तर ते दिवे आपण खायचे असतात त्या दिव्यांचा नैवेद्य दाखवल्यावर आपण ओवाळल्यावर ते दिवे शांत झाल्यावरती तुम्ही संध्याकाळी पण ते दिवे खाऊ शकता कारण आपण कणकेपासून ते गोड दिवे बनवलेले असतात त्यामध्ये तुपामध्ये भिजवलेल्या फुलवाती घालून ते प्रज्वलित केलेले असतात त्यामध्ये बऱ्यापैकी तूपसुद्धा मुरलेलं असतं आणि त्याचा स्मोकी फ्लेवरसुद्धा दिव्यांना आलेला असतो त्यामुळे ते दिवे खायलाही चांगले लागतात आणि जरी तुम्हाला खायचे नसले तरी ते तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद